आणि आता नांदेडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. विद्यार्थ्यांसाठी दिले जाणारे कडधान्य निकृष्ट असल्याचं कारण देत भोकर येथील एका शाळेने हे धान्य परत केलंय. शालेय पोषण आहार निकृष्ट दर्जाचे धान्य वाटप केले जात असल्याचा धक्कादायक प्रकार हा नांदेड जिल्ह्यामध्ये घडला आहे.
सर, 9:30 वाजता शालेय पोषण आहार आला होता. मग गेट काढून मध्ये एंट्री केली असता सामाजिक कार्यकर्ते दिलीपराव, वंचित बहुजन आघाडी भोकर यांनी आणि तसेच श्रीकांत दरबस्वार यांनी सदरील माल उतरून घेत असताना कशा दर्जाचा आहे हे पाहिला असता निव्वळ मुगाची डाळ असो किंवा कोणतेही तांदूळ असो, म्हणजे वेट कमी असल्यासारखे दिसले. म्हणून मग आम्ही BO ऑफिसला मी कळवलं किंवा ह्या या ठिकाणी असा असा माल आपल्याला निकृष्ट दर्जाचा दिसत आहे, आपण पहा या. मग त्यांनी मला ह्या पंचनामा सामाजिक कार्यकर्ते व इतर पालकासमोर त्यांनी पंचनामा करून एक BO ऑफिसला मी हे पत्र दिलं ओरिजिनल आणि मी वशी ठेवून घेतलेली आहे.
पंचनामा कोणी केला?
पंचनामा मी BO ऑफिसला माननीय विस्तार अधिकारी शिरसाट सर आणि केंद्रप्रमुख श्री जकीउद्दीन सर यांनी येऊन या ठिकाणी पाहणी केली. विविध बरेच काही माणसं इथं जमले होते आणि शालेय पोषण आहारचा माल हा अतिशय निकृष्ट दर्जाचा दिसला, म्हणून मला त्यांनी आदेश केले की मोहनी कोणत्याही प्रकारचा माल उचलून घेऊ नये अशी सूचना मला दिलेली आहे, म्हणून ती मी माल उचलून घेतला आहे.
यापूर्वी असा माल येत होता संध्याकाळी नाही, यापूर्वी सुद्धा पालकांच्या तक्रारी होत्या की बाबा निकृष्ट.
नाही सर, चांगला होता. नाही नाही, पालकाच्या वगैरे काही तक्रारी नव्हत्या. माल सर्वसाधारण असा होताच, पण आम्ही निवडून वगैरे चांगल्या प्रकारे दर्जेदारपणाने खिचडी शिजवतो.
काय काय आहे त्याच्यामध्ये?
यामध्ये सर मुगाची डाळ जरा वेगळी वाटाली, म्हणजे
नाही नाही, काय काय अजून?
त्याच्यामध्ये सर चणा आहे ना, त्याच्यामध्ये निव्वळ काड्या दिसल्या पूर्ण, म्हणजे त्याच्यामध्ये 5-10 किलो अशा निव्वळ ढगावून आणल्यासारख्या दिसलेल्या आहेत.
शालेय पोषण आहार देण्यासाठी शाळेमध्ये गाडी आलेली होती, पण काही पालकांनी वगैरे त्या ठिकाणी नमुना तपासले तर त्यांना ते पसंत पडलं नाही किंवा ते निकृष्ट दर्जाचं आहे असं म्हणणं पडलं. त्यांनी आपल्या मुख्याध्यापकांनी आमच्या ऑफिसला कार्यालयाला कळवलं, तर आम्ही स्वतः तिथे गेलो आणि त्या ठिकाणी जाऊन पंचनामा केला, म्हणजे सॅम्पल घेतला आणि पंचनामा करून आम्ही आमच्या कार्यालयात दाखल केला आणि ती पुढील कारवाई जिल्हा परिषदला आम्ही पाठवतो आहोत. समजा सदरील नमुना त्याच्यामध्ये तेल, पुन्हा उडीद डाळ, मुगडाळ, पुन्हा हरभरा, वाटाणा आणि तांदूळ एवढा माल आलेला आहे, मसाले आलेले आहेत.
पण तुम्ही गाडी ताब्यात घेतली का?
नाही, गाडी आम्ही ताब्यात घेतली, आम्हाला अधिकार नाही गाडी ताब्यात घ्यायचा. फक्त आम्हाला खराब माल आला तर उतरून न घेण्यासाठी आम्हाला सूचना आहेत. जर आपल्याला खराब वाटलं मुख्याध्यापक, तर पालकांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. पालकांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे आम्ही तो हे केलं, सॅम्पल तपासण्यासाठी म्हणून आम्ही हे केलं, कारण निकृष्ट वगैरे आहे ते आम्ही तर काही ठरवू शकत नाही.